आझाद अमृत महोत्सव 2024. अमृतासारख्या गोड अशा मायभूमीची होऊ दे अजून बरकत आणि समृद्धी, वाहू दे एकमेकांत अशी ऐक्याची नदी. देशाच्या अमृत महोत्सवावर्षी हर घर तिरंगा हीच होऊ दे नांदी. सर्व देशवासियांना 78व्या स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तसेच MCN news Marathi चॅनलच्या 11व्या वर्धापन दिनाला आमच्या कोटी कोटी शुभेच्छा. शुभेच्छुक ग्रामपंचायत अडगाव बुद्रुक, तालुका तेल्हारा, जिल्हा अकोला. सौ शोभाताई रमेश खंडारे, सरपंच, ग्रामपंचायत आडगाव बुद्रुक. मजहर अली मीर साहेब, उपसरपंच, ग्रामपंचायत आडगाव बुद्रुक. संजू भाऊ राजनकार, गटनेता, ग्रामपंचायत अडगाव बुद्रुक. तसेच ग्रामसेवक, ग्रामपंचायत सदस्य व कर्मचारी वर्ग, ग्रामपंचायत आडगाव बुद्रुक. MCN news Marathi बातम्या आणि जाहिरातीकरिता संपर्क दीपक रेडे. संपर्क क्रमांक 8975394191. अडगाव प्रतिनिधी.